आज चाकू घ्यायला आले. हे बघा, चाकू घेतले. लय दिवसांनी चाकू घ्यायचं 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 म्हणलं. मच्छी मार्केटमध्ये आले, त्यात वास येत होता. मी इकडं नाही आता, म्हणजे नाही का आता आता दुपारचं तर नसतं. बघा, फायनली एक चाकू घेतला साठ रुपयाचा. आणि पिशव्या वगैरे खरेदी केले. पिशव्याच नव्हते, काय करणार है ना. पहिलं ए टी एम मधनं पैसे काढले, त्याच्यानंतर ना पिशव्या खरेदी केले. झोपले होते, हे आले मला म्हणले चल चाकू घ्यायचं, चाकू घ्यायचं चाललं होतं ना आमचं, तर चल म्हणले. तसं झोपेतनं उठले, <laughs> मला व्हिडिओ काढायचं पण ध्यानात नव्हतं. तर फायनली घेऊन झालं, आता आठवलं. अरे म्हणलं चला चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट घरी जाऊ. आता एक पकडा चाकूला तर लय धार लागलेले, आता जपूनच वापरावं लागणार आहे. हाय मित्रांनो, तर जेवायला बसले मी. तर बघा वरण भात केले आणि सकाळची भाजी पण आहे. चला तुम्हाला दाखवते. हे बघा वरण केलेलं आहे. हे बघा हे वरण आहे आणि सकाळची भाजी पण आहे, काढून ठेवले एका वाटीत. हे बघा काढून ठेवलं होतं आणि भांडे घासून घेतले होते. कोबी, फ्लावर आणि वाटाणा मिक्स भाजी, हे टमाट्याची चटणी आहे थोडी. तर आम्ही काय वरण भातच खाणार आहे, दुसरं काही खाणार नाही, त्यामुळं काय हे ठेवून टाकते आता. बघू संध्याकाळचं होईल नाही तर काय तर करता येईल. भाताची अजून शिट्टी नाही निघाली, गरम भात आहे. मी मस्त तूप टाकून खाणार आहे वरण भात. तूप मी एकटीच खाते बरं का, हे दुसरे नाही खात कोण. बरंच कसं टाकणार बरं. तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी मी भात घेते मला खायला. लोक म्हणतात भात खाऊ नको, पण भात खाल्ल्याशिवाय होणार आहे का जेवण? हां, मस्त मला थायरॉइड आहे मान्य आहे मला, पण जीवाला नाही मारायचं आहे का नाही. काय होणार आहे होऊन होऊन थोडंसं जाडं होणार आहे माणूस, दुसरं काय. तर हे बघा वरण भात खाते मी आता. मोबाईल एका हातात पकडले ना. तर या मित्रांनो तुम्ही पण खायला. आणि तूप टाकते मस्तपैकी. हे बघा गरम गरम वरणात वरण तूप टाकून खाते, पिशवीतच तूप आहे. हे बघा. तर या तर मित्रांनो जेवण करायला आहे बघा, जेवायला बसले मी. लय गरम आहे, एवढं गरम गरम तर हात नाही लावू शकत मी. तर या तुम्ही पण जेवण करायला, एवढंसं खावा तुम्ही, <laughs> म्हणजे गरम आहे ना म्हणून बरं का, बाकी काय नाही. मीच खाते, जाऊ द्या तुमच्यापेक्षा. हम्म. मस्त झाल्या. या आता जेवायला. थंड झाल्यावर जेवते मी, आत्ताच नाही जेवणार, लय गरम आहे. चला तर मग बाय.